संत कबीर आणि ज्ञानदेव आणि नामदेव यांची भेट. तीर्थयात्रा करीत करीत नामदेव आणि ज्ञानदेव महाराज काशी या ठिकाणी आनंदवनी येथे आले. तिथे त्यांनी कबीरांची भेट घेतली. ज्यावेळी ते आनंदवनी पोहोचले तेव्हा बरीच रात्र झालेली होती. कबीरांनी त्या दोन्ही महात्म्यांना, दोन्ही संतांना उठून नमस्कार केला. दोन्ही संतांचे स्वागत करून भोजन करण्याची आज्ञा केली. परंतु घरामध्ये अन्नाचा कण नाही. कबीरांची पत्नी अर्ध्या रात्री वाण्याकडे गेली, दुकानदाराकडे गेली. आणि आपल्या घरी संत आलेले आहेत, त्यांना जेवू घालावयाचे आहे. ती वाण्याकडे जाऊन धान्य मागते. एवढ्या रात्रीला आल्याचे पाहून त्या दुकानदाराची कामवासना जागृत झाली आणि कबीर पत्नी यांनी त्या दुकानदाराला संतांना खाऊ घालण्यासाठी धान्य मागितले असता तो दुकानदार म्हणतो, तुझ्याकडे पैसे नाहीत तर ठीक आहे, तू जर माझी इच्छा पूर्ण करशील तर मी तुला धान्य देईन. दुकानदार म्हणतो, मी तुला धान्य देतो, तू माझे मनोरथ पूर्ण कर. सर्व दुकाने बंद असल्यामुळे शेवटी कबीर पत्नीने मनोमन विचार करून आपल्या घरी आलेली संत मंडळी उपाशी राहू नये म्हणून ती दुकानदाराच्या बोलण्याला तयार झाली. आणि भगवंताचे नामस्मरण करत सामान घेऊन दुकानदारांना परत मी संतांना जेवू घालून आपल्याकडे येते असे म्हणून सामान घेऊन घरी येऊन स्वयंपाक करू लागली. ज्ञानदेव आणि नामदेव म्हणाले, आई, तुम्ही आम्हाला फक्त भांडी द्या, आम्ही आमचा स्वयंपाक करू. मग कबीरांच्या पत्नीने त्यांना भांडी दिली आणि ते स्वयंपाक करून ज्ञानदेव आणि नामदेव दोघेही जेवले व विश्रांती घेऊ लागले. बाहेर पाऊस चालू झाला होता. इतक्यात कबीर पत्नीला वाण्याला जे आपण दुकानदारांना वचन दिलेले आहे, मी घरी जाऊन परत येते, ते तिला आठवले. तिने आपल्या पती कबीरांना हाक मारली.
आणि सांगितले, हे नाथ, ज्यांच्याकडून मी सामान घेऊन आलेले आहे त्या दुकानदाराने सामानाच्या बदल्यामध्ये आपल्याकडे पैसे नसल्यामुळे मी त्यांच्याकडून उदार सामान मागितले, परंतु त्या सामानाच्या बदल्यामध्ये त्या दुकानदाराने माझ्याकडे शरीर सुखाची मागणी केलेली आहे. आपल्या घरी आलेले संत उपाशी राहू नयेत, आपल्या घरी आलेले संत उपाशी राहू नयेत, म्हणून मी त्याला शब्द देऊन ही शिधा सामग्री घरी घेऊन आलेली आहे. कबीराने आपल्या पत्नीचे अर्धवट वाक्य तोडून म्हटले, ठीक आहे. एवढ्या रात्री त्या दुकानदाराने सामान देऊन आपल्यावर फार मोठे उपकार केलेले आहेत. या संताच्या सेवेला तुझा देह जर उपयोगी पडत असेल तर चल, मी तुला त्या दुकानदाराकडे घेऊन जातो, पण बाहेर खूप सर्वत्र चिखल झालेला आहे. चल, मी तुला खांद्यावर घेतो आणि त्या दुकानदाराकडे सोडतो, असे म्हणून कबीरांनी आपल्या पत्नीला खांद्यावर घेतले. कबीर पत्नी भगवान श्रीरामांचा भगवंताचा धावा करीत होती. पुढचे अरिष्ट टळावे हीच तिची इच्छा होती. कबीरांनी सांगितले, मी तुला दुकानदाराकडे सोडतो आणि संताकडे सोडतो, असे म्हणून रस्त्याने निघत असताना इकडे दुकानदार कबीर पत्नीच्या शरीर सुखांची लालसा बघून आतुर झालेला होता.
त्याला कबीर पत्नी येताना दिसली व तो खूप आनंदित झाला. तो कबीराच्या पत्नीला म्हणतो, तू दिलेले वचन पाळलेस याचा मला विशेष आनंद आहे, पण एवढ्या पावसातून येताना तुझे पाय कोरडे आणि स्वच्छ कसे, ते चिखलाने भरले कसे नाहीत? त्यावर कबीर पत्नी म्हणते, एवढ्या अपरात्री सर्व दुकाने बंद असताना आपण मला जी शिधा सामग्री दिली त्यामुळे माझ्या घरी आलेली संत मंडळी अतिथींना जेवण देता आले, आमचे सत्व राखले गेले व आपल्या पत्नीने दिलेला शब्द पाळला जावा म्हणून माझे पती स्वतः कबीर मला इकडे खांद्यावर घेऊन आलेले आहेत. ते आता आमच्या घरी संत असल्यामुळे संत सेवा करण्यासाठी परत घरी गेलेले आहेत. कबीर पत्नीचे हे बोलणे ऐकून त्या दुकानदाराचे विवेकी मन जागे होऊन तो म्हणतो, अरे रे, आपण काय करीत होतो? आपण एका पतिव्रतेची काम वासना आपण एका पतिव्रतेची कामना, तिचे शीलभंग, केवढे अघोरी पाप करत होतो. मी किती क्रूर वृत्तीचा आहे आणि ही कबीर पत्नी संतांच्या सेवेसाठी अतिथी देवो भव, अतिथींचा आदरातिथ्य करण्यासाठी आपल्या शरीराचा विक्रय करून केवळ अतिथीच्या सेवेसाठी आपल्याकडे सुपूर्द करत आहे. आपण फार वाईट आहोत यांचा त्यांना, त्या दुकानदारांना पश्चाताप झाला आणि त्या कबीर पत्नीचे पाय पकडून म्हणतो, हे माते, माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा कर. मी तुझ्या मुलासारखा आहे, चुकलेले मूल समजून माझा स्वीकार कर आणि मला पितृतुल्य अशा माझ्या कबीरांची क्षमा मागू दे. असे म्हणून तो तडक कबीराकडे गेला. पाठोपाठ कबीर पत्नीही आली. कबीरांच्या घरी पोचताच त्याने कबीरांच्या पायावर डोके ठेवले, त्यांची क्षमा मागितली. कबीरांनी मोठ्या मनाने त्यांना क्षमा केली. पुढे हा वाणी कबीर भक्त झाला. कबीर, नामदेव, ज्ञानदेव भेटी झाल्या. दुसऱ्या दिवशी निघताना ज्ञानदेव म्हणाले, कबीर महाराज, एकदा पंढरपूरला या, आमच्या विठोबाचे दर्शन घ्या आणि खास करून कार्तिकी एकादशीलाच या. अशी चर्चा करून ज्ञानदेव आणि नामदेव महाराज कबीरांचा आणि त्यांच्या पत्नीचा निरोप घेऊन पुढील तीर्थयात्रेसाठी निघालेले आहेत. बाबांनो, आपला जो देह आहे तो संत कार्याच्या मार्गी लावण्याचा जर आपण निर्णय घेतला तर भगवंत आपल्या पाठीमागे कसा राहतो हे कबीर आणि कबीर पत्नीकडून या कथेच्या माध्यमातून आपणास नक्कीच शिकावयास मिळेल.